नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. बच्चुभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त जांभूड गावामध्ये फराळ आणि फळांचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि हा उपक्रम वाल्मीक कोळी यांनी राबविला आहे. जांभूड तालुका माळशिरस येथील वाल्मीक कोळी प्रहार अपंग क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य सदस्य यांच्याकडून अपंगांना आणि जांभूडमधील ग्रामस्थांना माजी आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चुभाऊ कडू, माजी राज्यमंत्री महाराष्ट्र, दिव्यांग मंत्रालय माजी अध्यक्ष, प्रहार जनक्रांती पक्ष संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या वाढदिवसानिमित्त आणि एकादशीनिमित्त फळे आणि फराळाचे वाटप करण्यात आले. प्रथम सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते बोर्डाचे पूजन करून श्रीफल फोडून पूजा करण्यात आली आणि सर्व मान्यवरांचं पारंपरिक वाद्य हलगी, पिपाणी यांच्या गजरामध्ये स्वागत देखील करण्यात आलं. यावेळी जांभूडगावचे सरपंच राहुल खटके, माजी उपसरपंच नारायण पाटील, माजी उपसरपंच महावीर माने, माजी ग्रामपंचायत सदस्य विलास केचे पाटील, मुन्ना शेख, राहुल केचे, मारुती मोरे, प्रदीप नाईक नवरे, तुकाराम कांबळे, महावीर बनसोडे याचबरोबर स्थानिक ग्रामस्थ, अपंग मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूयात आपण त्यांनी काय काय वाटप केलं इथं. तर केळी, आज एकादशी आहे, आषाढी एकादशी आहे, त्यामुळं केळी फराळाचं यांनी या ठिकाणी बटाट्याचे वेफर्स असतील किंवा पॅकिंग किंवा ह्या कोल्ड्रिंक्स आपण सरबत पाहतोय याचं देखील इथं वाटप करण्यात येत आहे. आणि हलगीच्या गजरामध्ये सर्व ग्रामस्थ असतील, मान्यवर आहेत, यांचं देखील स्वागत केलेलं आहे. या ठिकाणचे सरपंच, त्याचबरोबर माजी सरपंच, स्थानिक ग्रामस्थ यांच्या देखील शुभ हस्ते इथं अपंगांना आणि इथल्या लहान मुलांना, वयोवृद्ध ग्रामस्थांना, सर्वांनाच गावकऱ्यांना इथं अशा प्रकारे फराळाचं वाटप देखील करण्यात आलेलं आहे. आणि यावेळी त्यांनी मनोगत व्यक्त करताना एक मागणी देखील केलेली आहे.
जे वाल्मीक कोळी आहेत ते म्हटले की अपंगांना मानधन वाढवून देण्यात यायला पाहिजे. अपंगांना शासकीय कार्यालयामध्ये जे सातत्याने हेलपाटे मारावं लागतात तर त्यांचे एकाच ह्याच्यामध्ये काम व्हावं आणि जे तुटपुंज मानधन आहे ते 6000 रुपये मासिक मानधन करण्यात यावं. त्याचबरोबर शासनाच्या ज्या स्कीमा आहेत, योजना आहेत त्या सर्व अपंग बांधवांना देण्यात याव्यात अशी मागणी मनोगत व्यक्त करताना वाल्मीक कोळी जे प्रहार अपंग क्रांती संघटना महाराष्ट्र राज्याचे सदस्य आहेत यांच्याकडून इथं करण्यात आलेले आहेत. ऐकूयात आपण त्यांच्याच तोंडून नक्की त्यांची शासनाकडं काय मागणी आहे ती. नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आपण जांभूड गावामध्ये आहोत आणि खऱ्या अर्थाने अनाथाचे नाथ म्हणून ज्यांना महाराष्ट्र ओळखतो, दीनदुबळ्यांचे कैवारी ते बच्चू कडू, तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त जांभूडमधील ग्रामस्थ आणि ह्या अपंग संघटनेचे अध्यक्ष आहेत त्यांनी एक विशेष असा इथं कार्यक्रम ठेवला आहे आणि हे सर्व ग्रामस्थ आहेत आणि काय इथं कार्यक्रम ठेवला आहे आपण विचारूया. तुमचं नाव सांगा मला आणि पद सांगा ना, आज कार्यक्रम काय आहे इथं?
माझं नाव वाल्मिक नरहरी कोळी, मुक्काम पोस्ट जांभूड, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. बच्चूभाऊच्या वाढदिवस निमित्त मी हे अपंगाला आणि दिव्यांगाला खाऊ वाटप ठेवले. आज एकादशी पांडुरंगाची एकादश असल्यामुळं जांभूड गावातनं समजा वारकरी आणि मित्रमंडळ पुण्याच्याला नागरिक असं काय असेल ते समती भाव बघताना मी आज खाऊ वाटप समजा लोकांना दिलेला आहे. तर बच्चूभाऊच्या वाढदिवस निमित्त हे आपल्याला एक म्हणायचं आहे, अपंगाला आणि दिव्यांगाला महाराष्ट्रातल्या शासनाने किंवा काय मिळालं नाही त्या, तरी आम्हाला अपंगाला दिव्यांगाला महाराष्ट्र शासनाच्या किंवा मिळाल्या पाहिजे त्या. आणि आम्ही कागदपत्र घेऊन गेले तर वरची लोक आम्हाला काय देत नाही ती. तर तुम्ही आम्ही बच्चूभाऊ तुम्ही आहे म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही आहे. आणि तुम्ही जर नसतं तर आम्हाला कोण, मागल्या वर्षी आम्हाला 600 रुपये पगार होता, तुम्ही आता 1500 केला. आता आम्हाला 6000 रुपये अपंगाला समजा महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्याच्या दिव्यांगाला 6000 रुपये पगार पाहिजे. आणि तुम्ही 6000 पगार केला की तुमच्या पाठीशी आम्ही मिशी पिळून अशी राहणार, अशी त्याची ठोकूनच राहणार आम्ही आता, असं तुमच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बोलणार आहे. तर आणि मला एक बोलायचं आहे, आता मला शिवाजी महाराजा किल्ल्यावर तुम्ही 6 दिवस उपोषण केलं होतं अन्न पातळ ना खाता, अपंगाच्या दिव्यांगाच्या अन्न 3 दिवस खाल्ल्यानंतर आम्ही समधी अपंग दिव्यांग अंध सद्दा समधी आले होते तुम्ही. आणि आम्ही रक्तदान केलं रायगडला, तिथं ह्याला रायगड जिल्ह्यात समजा महाराष्ट्र पंतप्रधान राष्ट्रपती कलेक्टर आमदार समधी तुम्हाला भेटायला तिथं आली, तुम्ही समधी वर पाठवली. तर आमची इच्छा आता एक आहे, दिव्यांग अपंगाच्या दिव्यांग आणि अपंगाची फक्त आम्हाला पगार वाढ आणि शासकीय जिल्हा परिषद समाज कल्याणला ही गेलं की तुमच्या माध्यमातून ही ज्या तुमचं जे आहे हे काय वाढदिवस निमित्त मी एक बोलतो, समजा साहेबाला सांगून आम्हाला न एक रुपया घेता, आता तुम्ही मला अध्यक्ष केलं आहे अपंगाचं, महाराष्ट्र अपंगाचं अध्यक्ष केलं आहे, तरी मी तुम्हाला आणि एक बार बोलायचं आहे, पण आता आमच्या गावाल्या नागरिकांना बोलू द्या.
या ठिकाणी आज काय काय वाटप केलंय?
केळे केले, ती फराळीचं सगळं साहित्य केलं आहे.
अध्यक्ष काळजी घेते का तुमचे?
होय.
बर. या ठिकाणी या गावचे सरपंच आहेत. काय इथं कार्यक्रम होता आणि यांच्याबद्दल काय म्हणायचं आहे?
आज जांभूडमध्ये बच्चुभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे गावचे नागरिक वाल्मीक कोळी यांनी फराळ वाटप ठेवलं होतं. म्हणजे केळे असतील, फळं वाटप असतील, विविध योजनेतनं त्यांनी राबवला उपक्रम फळ वाटपाचा. बच्चूभाऊंना त्यांनी संदेश दिला की फळ वाटून बच्चूभाऊला शुभेच्छा दिल्या. त्याच्या माध्यमातून आम्ही बच्चूभाऊंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. अपंगाची कायवारी म्हणून त्यांना ओळखलं जातं, गोरगरिबाची कायवारी, शेतकऱ्याची कायवारी म्हणून ओळखलं जातं आणि असंच बच्चूभाऊंना शतायुष्य व्हावं ही शुभेच्छा देतो.
या ठिकाणी काय कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं?
या ठिकाणी आपल्या जांभूडचे वाल्मिक नरहरी कोळी हे पूर्वी अगदीच अज्ञान होते, शिक्षण वगैरे काही झालेलं नाही त्यांचं. आणि आज बच्चू कडूच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी असा मोठा कार्यक्रम ठेवला की अगदी उंडगाड बोडगा असणाऱ्या गावातून आणि बाहेरगावी जाऊन त्यांनी तीर्थक्षेत्र बरेचसे केले. मला वाटतं परदेशातसुद्धा गेला ना तुम्ही?
तर अमेरिका, ऑस्ट्रेलिया, चीन विमानानं केलेलं आहे आपण.
हां हां, विमानासुद्धा प्रवास केला.
आपण पास आहे आपल्याकडे विमानाचा, आपल्याला बाळासाहेबांनी पास दिलेला आहे आपल्याला.
असं त्याला एक ज्ञान मिळालं, त्यातून प्राप्त झालं आणि वाल्याचा वाल्मिक झाला ह्या जांभूडमध्ये. आणि त्याला वाल्या म्हणत होते पहिले लोक, लहान मुलं फिरत जाणते नेते, परंतु तो वाल्मिक झाला. आणि आपल्या बच्चूभाऊ कडूंच्या वाढदिवसानिमित्त त्याने बरेचसे फराळाचे खाऊ वाटप केलेलं आहे आणि बऱ्याचशा लोकांनी त्यांना शुभेच्छा दिला. असा कार्यक्रम राबवला म्हणजे पहिलाच माणूस असेल अपंग ह्या जांभूडमध्ये. कारण जांभूडला जे आम्ही म्हणजे जांभूडमध्ये अपंगाला जे आपण मदत करणार ते अपंगानंच आम्हाला जांभूडकरांना मदत केली. आणि त्यांनी जे सांगितलं ते अपंगत्व दिव्यांग अशा काय लोकांना बच्चूभाऊ कडून इतकं लक्ष दिलं पाहिजे बारीक की खरंच ह्या लोकांना दुसरा कोणी वाली नाही. वाली म्हणजे आमचाच वाल्मिक झाला त्या वालीला. आणि हे अपंगांना त्यांनी मदत नेहमी सढळ हाताने केली पाहिजे आणि त्यांचं वाढदिवसाला सगळ्या गावाने शुभेच्छा त्यांना भरभरून द्याव्यात. लाख लाख शुभेच्छा मी देतो. आणि इथून पुढं पण असाच दरवर्षी कार्यक्रम राबवावा आणि शेतकरी संघटनेसुद्धा तुमच्या पाठीशी माणसं उभा राहणार आहेत. आणि तुम्ही बऱ्याचशा काही गोष्टी वरच्या लेवलनं केलेल्या आहेत, उपासनाच्या गोष्टी केल्या असतील आणि काही गडावरती जाऊन बरेचसे काय सहकार्य केले जनतेला. त्यानिमित्तानं सर्व ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांचं आभार मानतो. आणि इथून पुढं असंच बच्चू कडूंनी आपल्या अपंगांना सहकार्य करावं. त्यांनी जी काय मागणी केली मानधनाचे, बाबा 1.5चं 2चं काय 6 केले ते 6 प्रमाणे त्यांनी वाटप व्हावं आणि अपंगाचे इथून पुढं संरक्षण करण्याची एक काळजी मिटेल आणि असंच नेहमी सहकार्य राहावं हीच मी अपेक्षा करून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी ग्रामस्थ देखील आहेत. काय या कार्यक्रमाचं आयोजन आहे?
आज आदरणीय बच्चुभाऊ कडू जे <clears throat> अपंगाचे शेतकऱ्यांचे कायवर आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या गावचे वाल्मिक नरहरी कोळी हे अपंग क्रांती संघटनेचे महाराष्ट्र सदस्य आहेत. त्यांच्या वतीनं आज बच्चूभाऊंच्या वाढदिवसानिमित्त एक छोटासा कार्यक्रम, अल्प आहार वाटण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. खरंच ही एक अभिमानाची गोष्ट किंवा एक स्वाभिमानाची गोष्ट म्हणावं लागेल की आज एक सामान्य अपंग माणूस ज्याच्या व्यथा या महाराष्ट्रात कोणाला कळल्या नाहीत बच्चूभाऊ सोडून, त्या माणसाने आज एक संदेश दिला की अपंगाला जर संधी मिळाली तर आपण काही करू शकतो. आणि त्या निमित्ताने यांनी आज हा कार्यक्रम घेतला. अतिशय छान छान वाटलं आम्हाला सर्व ग्रामस्थांना. आणि अपंगांना सर्वांनी खरंच मदत केली पाहिजे, कारण ह्यांच्या वेदना खूप मोठ्या आहेत. वेदना समजून घेतल्या पाहिजे, ह्यांना मदत केली पाहिजे.
आणि इथं आज आपण पाहिलं की ह्या जांभूड गावामध्ये इथं जे वाल्मीक कोळी आहेत आणि ते हाताने अपंग आहेत इथं, आणि त्यांचे इतर सहकारी देखील आहेत आणि ग्रामस्थ देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्यावेळेला आपण त्यांचं मनोगत ऐकत होतो त्यावेळेला त्यांनी एक खंत व्यक्त केली आहे की महाराष्ट्र शासनाने आम्हाला जे तुटपुंज मानधन दिलेलं आहे तर ते बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी शासनापुढं मांडू आणि आम्हाला ते 6000पर्यंत मासिक मानधन मिळावं. ज्या ज्या ठिकाणी आम्ही शासकीय ऑफिसमध्ये जातो तर त्या ठिकाणी आम्हाला जे हेलपाटे घालावं लागतात किंवा काही ठिकाणी अधिकारी आम्हाला पैसे मागतात आणि पैसे नाही दिले तर त्या ठिकाणी आम्हाला काम करत नाही आहेत. तर ती देखील त्यांनी खंत व्यक्त केली आहे की ज्या ठिकाणी आम्ही संबंधित ऑफिसमध्ये जाईल त्या ठिकाणी आमचं एका ह्याच्यामध्ये काम व्हावं आणि कोणत्याही प्रकारचा अपंगाला त्रास दिला जाऊ नये. शासनाने अपंगाच्या पूर्ण संघटनेकडे प्रत्येक अपंगाचा आदर राखला पाहिजे आणि त्याप्रमाणे त्यांचं जे काय काम असेल किंवा त्यांच्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कोणत्या ज्या योजना असतील त्या देखील त्यांना तात्काळ दिल्या पाहिजे, असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे.
संघाचा विजय असो, बच्चू कडूचा, बच्चू भाऊचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवाजी.
The daily लाईफसाठी दत्ता नाईक नवरे, जांभूड.